हाय, नमस्कार. आणि आज माझा आहे वाढदिवस. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, सकाळपासून सगळ्यांनी लाईव्ह वगैरे घेतलेली मी आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी, कारण सगळ्या यूट्यूब फॅमिलीकडे माझा नंबर वगैरे नाही आहे किंवा इन्स्टा अकाउंटही नाही आहे. आणि सगळेजण उद्या म्हणणार की मोनाली ताईंचा बड्डे होता पण मोनाली ताईंनी लाईव्हसुद्धा घेतली नाही. तर लाईव्ह न घेण्याचं कारण एवढंच होतं की माझी तब्येत बिघडलेली होती अचानक आणि कालपासूनच बिघडलेली, पण सकाळी थोडा ताप वगैरे होता, त्यामुळे घेऊ का नको घेऊ का नको. आणि मनात विचार आला की वर्षातून हा एक दिवस म्हणजे बड्डेचा, वाढदिवसाचा, आणि त्या दिवशी जर तुम्हाला मला शुभेच्छा नाही द्यायला जमल्या तर तुम्ही काय म्हणत राहणार की काय ह्या ताईचं आजारी आहे तरी एखादं एक थोडं पाच मिनटं तर लाईव्ह घ्यायची, आम्हाला विश करता आला असतं असं तसं. म्हणून म्हणून सकाळी मी लाईव्ह घेतलेली. आणि सकाळपासून मग आज संडे तर सगळे दवाखाने वगैरे बंद होते, तरी पण एक होता तिथं जाऊन दाखवून आले. आता जरासं मस्त वाटते आणि त्यापेक्षाही मस्त वाटते तर आज वाढदिवस. लहानपणी तर कधी वाढदिवस हा प्रकार आम्हाला माहितीच नव्हता. माझ्या माहितीप्रमाणे जर वाढदिवस म्हटला तर मला ना माझा पहिला वाढदिवस माझ्या शाळेतल्या मित्रमैत्रिणी स्नेहल, पल्लवी, लीना, प्रवीण, युवराज, विकास, अभिजित, भरपूर जण माझे जे दहावीपर्यंतचे फ्रेंड्स होते त्यांनी त्यांच्या पैशातून म्हणजे एक दहा दहा रुपये काढून छोटा कप केक, तो केक मिळायचे छोटे, तो आणून तो पहिला माझा वाढदिवस सेलिब्रेट केलेला होता. आणि ती आठवण राहिली. म्हणजे नववी दहावीत नववीत असेल, नववीत असताना माझा पहिला बड्डे सेलिब्रेट केला आणि पहिल्यांदा माझ्यासाठी कोणीतरी केक कटिंग केला होता, केक आणला होता आणि मी तो केक कटिंग केला होता. आणि त्याच्यानंतर मग लग्नानंतर काय साहेब आमचे प्रत्येक वर्षी सेलिब्रेट करतात. आणि आत्ताही तब्येत बरी नाही आहे, मी म्हणते की त्यांना की नको केक कटिंग वगैरे नको असं म्हणून सांगितलेलं, पण साहेबा म्हणजे साहेबाच असतात, तुम्हाला माहिती आहे. तर चला दाखवते साहेबांनी आमच्यासाठी माझ्यासाठी काय काय आणले ते. हे बघा, आणलाय केक साहेबांनी माझ्यासाठी. आणि ही आमची प्रशिका, हे साहेबा आणि साहेबांचे चिरंजीव मयूर. आणि अशा प्रकारे आता आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर बघा छोटासा छोटंसं सेलिब्रेशन, मस्त मस्त. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जर आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आणि काय बोलू, काय नाही, तुम्ही दिलेल्या भरघोस शुभेच्छासाठी thank you thank you so much. आपलं नातं, आपलं प्रेम, आपलं आपुलकीचं नातं हे असंच कायमस्वरूपी राहो. आणि या यूट्यूबमुळं मला तर खरंच सगळ्यात चांगली फॅमिली मिळाल्यासारखं झालं आहे. माझे भाऊ बहिणी खूप छान आहेत आणि त्यांची साथ आहे, हीच मला लाखमोलाची भेट आहे त्यांच्याकडून. आणि ती साथ अशीच राहो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि thank you thank you so much all my families, thank you so much, thank you.